मुंबईमध्ये आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस कोसळतोय आणि याचा फटका आता रस्ते मार्गासह रेल्वे मार्गाला देखील बसलाय. लोकल ट्रेन आज सकाळपासूनच पूर्णपणे खोळंबल्या आहेत. काही ठिकाणी लोकल ट्रेन बंद पडलेत. त्यानंतर आता मोनोरेलवर देखील पावसाचा मोठा फटका बसल्याचं समोर आलंय. भक्ती पार्क ते म्हैसूर कॉलनी दरम्यान जाणारी मोनोरेल अचानक अर्ध्यातच थांबवण्यात आली. गेल्या जवळपास तासाभरापासून मोनोरेल एकाच जागी उभी होती. प्रवाशांनी अतिशय भरगच्च असलेली ही मोनोरेल अचानक तांत्रिक कारणास्तव एकाच जागी थांबल्यामुळे एका बाजूला झुकल्याचं देखील पाहायला मिळालं. मोनोरेलमध्ये शेकडो प्रवासी प्रवास करत होते, पण तासाभरापासून आतील एसी देखील बंद होता. त्यामुळे नागरिकांना गुदमरल्याचा त्रास सुरू झाला आणि नागरिक भयभीत झाले, त्रस्त झाले. अशा भयानक परिस्थितीमध्ये आता अग्निशामक दलाला पाचारण करून त्या ठिकाणी बचाव कार्याला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. ही मोनोरेल 6:15 वाजल्यापासून एकाच जागेवर स्तब्ध होती. मोनोरेल बंद पडल्यामुळे गाडीमधील एसी देखील बंद पडला. त्यामुळे नागरिक भयभीत झाले. नागरिकांना दरवाजे खिडक्या बंद असल्या कारणामुळे श्वसनाचा त्रास निर्माण झाला. शेवटी आता खिडक्या फोडून नागरिकांना अग्निशामक दलाच्या माध्यमातून वाचवण्याची ही प्रक्रिया सुरू आहे.